नमस्कार मंडळी, 7 मे 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी भारताने पाकिस्तानमधील आतंकवादी ठिकाणावर हल्ला केला. 9 ठिकाणी हा हल्ला करण्यात आला. यामागचं कारण असं होतं की 22 एप्रिल 2025 रोजी भारतातील जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी आतंकवादी संघटना यांनी भारतातील निरपराध लोकांना, नागरिकांना मारलं होतं. जवळपास 26 नागरिकांना मारलं, ज्यामध्ये एक नेपाळी नागरिक देखील होता. याचा बदला म्हणून भारताने पाकिस्तानमधील आतंकी ठिकाणे, जे आतंकवाद्यांचे ठिकाण होते, अशा 9 ठिकाणांवर मध्यरात्री 7 मे रोजी 1 वाजून 5 मिनिटांनी हमला केला. मिसाईलने हमला केला. जवळपास हे 9 ठिकाणं उद्ध्वस्त केले. ह्या ऑपरेशनला भारताने ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. त्यामागचं कारण हे तसंच होतं मित्रांनो. त्या आतंकवाद्यांनी ज्यावेळेस भारतातील निरपराध नागरिकांना मारलं, त्यावेळेस त्यांनी पुरुष नागरिकांना टार्गेट केलं आणि धर्म विचारून मारलं. याचाच बदला म्हणून भारताने सरळ सरळ धडक कारवाई केली आणि 15 दिवसाच्या आत आपला बदला पूर्ण केला. ह्या कारवाईची माहिती आज सकाळी भारतीय सैनिकाकडून देण्यात आली. यामध्ये सगळ्यात चर्चित असणारा चेहरा म्हणजे Sophia qureshi. नेमक्या Sophia qureshi कोण आहेत त्याबद्दल जगभरात चर्चा व्हायला लागली. मित्रांनो, गुजरातमधील वडोदरा येथे जन्मलेल्या Sophia qureshi यांनी 1999 मध्ये बायोकेमिस्ट्रीमध्ये डिग्री मिळवली आणि भारतीय सैन्यात ऑफिसर या पदावर त्या दाखल झाल्या. मित्रांनो, सेनेची आवड त्यांच्या दादा म्हणजेच आजोबा, वडिलांकडून त्यांना मिळाली. त्यांचे मिस्टर देखील मेजर आहेत, मेजर ताजुद्दीन कुरेशी, आणि त्यांना एक मुलगा आहे समीर कुरेशी. त्यांच्या समर्पणामुळे भारतीय सैन्यात महिलांच्या वाढत्या भूमिकेसाठी त्या प्रतीक बनल्या आहेत. Sophia qureshi एक महिला आहेत आणि विशेषतः त्या मुस्लिम आहेत. 18 देशांच्या बहुराष्ट्रीय सैन्य अभ्यासामध्ये भारताचं नेतृत्व करणाऱ्या Sophia qureshi भारताचा हुकुमे इक्का ठरल्या. 2006 मध्ये कांगोमधील संयुक्त राष्ट्राच्या शांतता मिशनमध्ये त्यांनी भाग घेतला होता. अशा Sophia qureshi भारत की बेटी यांना मायाकडनं सल्यूट. मित्रांनो, भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला तर घेतला, परंतु लढाई अजून संपली नाही असं चित्र आहे. पाकिस्तानने जर भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर भारत त्यासाठी सज्ज आहे. हा नवीन भारत आहे, हा योग्य त्या वेळी योग्य तसं उत्तर देतो आणि घरात घुसून मारतो. जय हिंद.